तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललो आहे पण मी खूप विचित्र वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण व्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही येतात आई सारखी वडिलांच्या आठवून काढते माझे वडील तगड फोडायचं काम करत न... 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 होते घर बांधण्याचं काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे हिता आहेत त्यांचे ते काहीही घेणं देणं नव्हतं यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चे चे चिखलातच अडकून पडलेली ही सगळी लोकं होती आणि अशा घरात मीही जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला त्या त्या दिवसापासून जवळजवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो आणि मी कोण तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा जा। आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे अशी काहीतरी धारणा लोकांची असते म्हणजे प्रत्येकानं आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही जगण्याला आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं माझी चित्रकला जरी बरी होती तर मी ते चित्र काढलं आता सकाळीच मला घरात फोट तो फोटो आणून ठेवला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिला काय होती की काळ्या पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अधूनमधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत जा बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणतो आंधळं असणं आणि डोळस असण्यातला जो फरक असतो तो वाचल्यानंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्मांध असल्यासारखाच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलामगिरी आहे शेतकऱ्यांचा आसूड आहे आत्ता साहेबांनी वगैरे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हणलो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि श शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे ही संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत त्यांच्यावरती कुळवाडी नावाचा पोहडा त्यांनी लिहिला आहे आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही हरिवंश बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुल्यांच्या वृत्तीपत्रातला किस्सा जो सांगत होतो की त्यांनी लिहिलं आहे की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुल्याने लिहिलं आहे आता ही हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा हा माणूस आहे आणि हे बघून मला भरविशराव बच्चन साहेब म्हणजे एक ओळ आहे की मेरे बेटे बेटे होणेसे मेरे उत्तराधिकारी नाही होंगे मेरे बेटे मेरे बेटे होणे मेरे उत्तराधिकारी नाही होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होऊन जातात ते तुमची तुमची उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जन्माला येऊन त्या जाऊन काही होत नाही तर हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हरव बच्चन असेल का तो काराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते ही माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आत्ता जे घडतंय आणि शंभर वर्षापूर्वी काय घडतंय ह्याचा जर विचार केला असता किंवा दोनशे वर्षापूर्वी इथं काय परिस्थिती असती तर इथं कुणी इथले किती जे खास करून जे बहुजन वर्गात जन्म त्यांना अजिबात थारा था, नसता आणि जे सवर्ण आहेत तर तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वरासारखे त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदललं आहे ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर केलं आहे ही लोकं नसती तर आपण इथं या स्थितीत तर नक्कीच नसतो हा हे जग सगळं जे चालते सतत हळूहळू बदलत राहते तर काही माणसं हट्टानं खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं पाण्याला लावून दुःखात संघर्षात रथ होऊन आपल्यासाठी हे जगणं तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या ह्या सगळ्या लोकांच्या पुण्याईनं आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी दरवेळी विचार करतो माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील साहेब पाहिजे होते त्यांनी बघितलं असतं हे सगळं तर त्यांना भारी वाटलं असतं पण तीच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडीलच मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होतं समजून सांगत होतं संघर्ष करायला लागत होता आणि आज हा या समतीचा विचार घेऊन जो मी पुढे येत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज या सगळ्यांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारानं तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतो खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन आता रुपाली ते जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा सोमवार करायचे असेल तर करा करू नका असं ते म्हणाले नाहीत पण करा म्हटल्या पण ते म्हटले की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही ते हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आहेत त्यांनी काय नाही ते तुम्हाला कळेल पण मला वाटतं महात्मा फुल्यांचं समग्र वागमय एकदा तुम्ही डोळ्याखाली चालून घातलं पाहिजे तिथल्या महिलांनी जर कोणाचे उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही तर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊंनी इथं आपल्या या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्या जे एक म्हणतो ना की एक पायाभरणी केली होती ती शिवाजींनी पुढून गेली फुल्यांनी त्याचाच काय म्हणून त्या कार्याचं पोड पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीसशे बहात्तरला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत देशसुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण की तुमचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना हक्क आहे असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला मला वाटतं की कळालं पाहिजे आणि ह्या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजे आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नयेत अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत तुम्ही सतत भक्त होऊन राहावेत तुम्ही सतत अनुयायी सत होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढं टाकायचं आहे तर मला वाटतं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुल्यांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळंच पट जे काही तुमच्या आवक येतील तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कदाचित अजून नीटपणाने जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू अतिशय छान असं मार्गदर्शन तुम्ही इथं केलं आहे मी आमदार योगेश टिळेकर यांचा सत्कार मंजिताई धाडगे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते